मुख्यमंत्री महोदय चंद्रपूर गडचिरोलीच्या जनतेनी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आतापर्यंत नक्षलवाद कमी करण्यासाठी कष्ट केले आपण एक जी आर काढून टाकत आहो तो भत्ताच बंद करून टाकत आहे मोठं मन करा नेताही मोठा असा पाहिजे आणि मनही तेवढं विषाद असलं पाहिजे आणि माझा विश्वास आहे की ही संधी मी तुम्हाला देतो आहे या निमित्ताने तुम्ही माझा कुठेही संधी देऊ नका पण मी तो भत्ता सुरू करण्याची भत्ता सुरू करण्याची संधी देतो आहे तुम्ही मात्र भत्ता सुरू करावा एवढी विनंती सुधीर भाऊ सुधीर भाऊ तुमचं हे स्टेटमेंट रेकॉर्डवर कधीच काढलं जाणार नाही आणि सुधीर भाऊंचे आभार मानतो की सुधीर भाऊंनी या ठिकाणी नाही ते मी सुधीर भाऊंचं ऐकणार नाही म्हणजे भत्ता वगैरे चालू करण्याचं चा ऐकणार नाही असं मी म्हणत नाही पण ते जे म्हणतात की मला काहीच बनवू नका आपण भत्ता द्या मला काहीच देऊ नका पण भत्ता द्या <laughs> हे जरी सभागृहाच्या पटलावरनं काढलं जाणार नाही असं अध्यक्षांनी सांगितलं असलं ला। तरी आमच्या मानस पटलावर सुधीर जी काही जागा आहे ती फार वरची आहे त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य अशी जागा त्यांना मिळेल आणि त्यांनी जे सजेशन दिलेले आहे मंत्री मोदय हा फार जागा द्यायचा विचार करू नका अध्यक्षांच्या जागेला कुठलाही धोका <laughs> नाही